हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावणात एकदा तरी हे उपाय शिवलिंगावर करा. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते आणि गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. ताप आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहेत. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. मधाने महादेवांचा अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. शमी वृक्षाची पाने अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाहीत. तर प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, योग्य कुळाचा उद्धार करतात. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. या उपायांनी प्रसन्न होतात महादेव. श्रावणात दररोज बेलाच्या पानावर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. श्रावणात दररोज नंदी बैलाला हिरवा चारा टाका. श्रावणात गरिबांना अन्नदान करा. ह्या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही. तसेच पितरांच्या आत्म्यांना शांती मिळेल. श्रावण महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय मंत्राचा यथाशक्ती जप करावा.
ह्या उपायाने मानसिक शांती लाभेल. श्रावणात एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा सोपा उपाय आहे. श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम नमः शिवाय. प्रत्येक मंत्रा उच्चारासोबत पारद शिवलिंगावर एक बेलाचे पान अर्पण करावे. शेवटचे 108वे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर काढून घ्यावे आणि देवघरात ठेवावे. दररोज ह्या पानाची पूजा करावी. हा उपाय केल्याने घरात उत्पन्नात वाढ होऊ शकते असे मानले जाते. श्रावण कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर गव्हाच्या पिठांची 11 शिवलिंग तयार करावे. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिमा सूत्रांचा उच्चार करत जलाभिषेक करावा. अशा प्रकारे 11 जलाभिषेक करावेत. प्रत्येक केलेल्या पाण्याचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे 21 दिवस करावा. ह्या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. रोगमुक्त होण्यासाठी खास उपाय. श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर जलाभिषेक करावा. अभिषेक करताना मंत्राचा जप करावा. त्यानंतर महादेवाकडे रोग निवारणासाठी प्रार्थना करावी. ह्या उपायाने आजार बरा होण्यास मदत होईल. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावर अनेक प्रकारच्या वस्तू अर्पण केल्या जातात. असे मानले जाते की शिवलिंगावर भक्तिभावाने जे काही अर्पण केले जाते त्याचे फळ नक्कीच मिळते. भगवान शंकरांना मूठभर गहू अर्पण केल्याने आनंद मिळतो. जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करणे फायदेशीर मानले जाते. काळे तीळ अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो. काळे तीळ अर्पण केल्याने पितरांची कृपा प्राप्त होते. राहूचा अशुभ प्रभावही घरातून संपुष्टात येऊ लागतो. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सांसारिक सुख प्राप्त होते. घरात आई अन्नपूर्णेची उत्पत्ती कायम असते. याशिवाय मुलांचे सुख मिळते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात. विवाहित जोडप्यांनी शिवलिंगावर गहू अर्पण करावा. शिवलिंगावर मूग डाळ अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कोणत्याही कामातील अडथळे दूर होऊ लागतात.
काम यशस्वीपणे पूर्ण होते. तुम्ही भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावर शिवमुठी म्हणजेच 5 प्रकारचे धान्य अर्पण करू शकता. शिवलिंगावर काय अर्पण करू नयेत? तर शिवलिंगावर लाल फुले, केतकी आणि केवड्याचे फूल अर्पण करू नये. शिवलिंगावर कोणत्या प्रकारचे बेलपत्र अर्पण करावेत? किमान 3 पाने असलेले संपूर्ण बेलपत्र शुद्ध पाण्याने धुवून भगवान शंकरांना अर्पण करावे. जर अनेक प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यात अडचण येत असेल, श्रावण सोमवारी तुम्ही शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांना बेलफळ अर्पण करावे, तसेच शिवचालिसा पाठ करावे. जर तुम्हाला तुमच्या मानसिक गोंधळ दूर करायचा असेल तर सोमवारी 2 मुखी रुद्राक्षाची पूजा करावी आणि ते तुमच्या गळ्यात घालावे. तसेच शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. जर तुम्हाला समाजात तुमचा प्रभाव किंवा प्रतिष्ठा स्थापित करायची असेल तर ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगावर धतुरा अर्पण करावे, तसेच बेलपत्रही अर्पण करावे. जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमच्या नात्यात प्रेम टिकून ठेवायचे असेल तर दुधात थोडेसे केशर आणि फुले टाकून शिवलिंगाला अर्पण करावे. जर तुम्हाला वाईट नजरेपासून वाचवायचे असेल तर जवाच्या पिठाच्या पोळ्या बनवा आणि त्या गाईच्या वासराला खाऊ घाला आणि हात जोडून त्याला नमस्कार करा. जर तुमचे मन नेहमी एखाद्या गोष्टीबद्दल अस्वस्थ असेल तर संध्याकाळी भगवान शिवांच्या मूर्तीसमोर दिवा लावा, चटाईवर बसा आणि रुद्राक्ष माळेने ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जप करा. परंतु जर तुमच्याकडे रुद्राक्ष माळे नसेल तर तुम्ही माळेवर जप मोजून 108 वेळा जप करू शकता. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.